श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. नमो पार्वती पतये, हर हर महादेव. महाशिवरात्री. महाशिवरात्री आपण या दिवशी सगळेच उपवास करतो, पण या दिवशीचे महत्त्व, महाशिवरात्री म्हणजे काय, ही का साजरी करतात, याचे महत्त्व काय आणि या व्रताचे नियम, वैशिष्ट्य काय, असे प्रश्न तुम्हा मला पडत असतीलच ना. तर आज मी तुम्हाला थोडी सविस्तर माहिती सांगणार आहे, जी आपल्याला माहीतच नाही किंवा अर्धवट माहीत आहे. तर यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे. भोलेनाथांना जलाभिषेक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा अकरा आठ वाजता शत्रुत्वक परिघायोग व शुभ चोघडियात होणार आहे. स्कंदपुराण, शिवपुराण, लिंगपुराण, नारद संहिता इत्यादी शास्त्रांबरोबरच निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू ग्रंथानुसार फाल्गुन कृष्ण पक्षात ज्या दिवशी चतुर्दशी तिथी मध्यरात्रीपूर्वी आणि मध्यरात्रीनंतर प्राप्त होते तो दिवस महाशिवरात्री असतो. यावेळी शिवरात्रीला व्रत करतात आणि पूर्ण फळ मिळतात. चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांनी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. शास्त्रानुसार महाशिवरात्री हा निशीथकालीन सण आहे, म्हणून सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे, जी सर्वोत्तम शास्त्रानुसार सर्व शुभ फळ देते. या दिवशी जलाभिषेकासह दूध, रुद्राभिषेक आणि पूजा केल्यास सर्व भाविकांचे अत्यंत शुभ फळ आणि कल्याण होईल. महाशिवरात्रीचे महत्त्व जाणून घेऊयात. <laughs> महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मिलनाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गंगा नदीत स्नान करणाऱ्या विशेष महत्त्व आहे. गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. महाशिवरात्रीचे महत्त्व काय? तर महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे, जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान श्री शिवांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या चौदाव्या दिवशी साजरा केला जातो. हा सण श्री शिव आणि श्री पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्यांचे दैवी तांडव नृत्य करतात. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री असे सांगितले जाते. काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री असेही देखील संबोधतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास का करावा? काही लोकांना असाही विश्वास आहे की महाशिवरात्री भक्तिभावाने पाळल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्षप्राप्ती होते.
असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहण्याचे आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते आणि हा एक खोल वैज्ञानिक, वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. महाशिवरात्रीला काय करावे? महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथांची चार प्रहरांमध्ये पूजा केली जाते. या दिवशी लग्नासाठी गौरी देवीची पूजा करावी. या दिवशी सर्व शिवमंदिरातून शिव मिरवणूकही काढण्यात येते. महाशिवरात्रीला काय करावे? तर महाशिवरात्रीची पवित्र रात्र फाल्गुन महिन्याच्या चौदाव्या रात्री येते. दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. भक्त उपवास करतात, प्रार्थना करतात आणि आशीर्वाद घेण्यासाठी शिवमंदिरांना भेट देतात. बरेच जण रात्रभर जागे राहतात, ओम नमः शिवाय चा जप करतात आणि विशेष विधी करतात. महाशिवरात्रीला आपण मांसाहार करू शकतो का, असा प्रश्न लोकांना पडतच असेल. वर नमूद केलेला करा आणि करू नका या गोष्टींचे पालन करून महाशिवरात्री पूजा आणि उपवास यशस्वीपणे पूर्ण करता येतो. अन्न. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ आणि गहू यासह धान्य आधारित अन्न खाणे टाळावे. ते फळे, काजू आणि दुधापासून बनवलेले पदार्थ खाऊ शकतात. पेय, मद्यपान किंवा मांसाहार करू नका. महाशिवरात्री व्रताचे नियम काय आहेत? महाशिवरात्री व्रताचे नियम. महाशिवरात्री व्रताच्या एक दिवस आधी महाशिवरात्रीचा व्रताचा संकल्प घ्यावा. सकाळी स्नान केल्यानंतर तळहातात थोडे पाणी आणि तांदूळ घेऊन संकल्प करावा. स्नानानंतर ब्रह्ममुहूर्तावर उपवास सुरू करावा आणि दिवस रात्र सुरू ठेवावा. तुम्ही फक्त दुसऱ्या दिवशी परानाच्या वेळेत उपवास सोडू शकता. महाशिवरात्रीचे व्रत का ठेवले जाते? महाशिवरात्रीच्या वेळी उपवास करणे ही भाविकांमध्ये एक सामान्य प्रथा आहे, ज्याचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदेही आहेत. या उपवासात सामान्यतः दिवस आणि रात्री अन्न आणि पाण्यापासून दूर राहणे समाविष्ट असते. वैयक्तिक आरोग्य आणि प्रादेशिक रीतिरिवाजानुसार आधारित काही बदल असतात. शिवरात्रीच्या वेळी आपण दुपारी झोपू शकतो का? महाशिवरात्रीला दुपारी झोपू नये याची काही ठोस कारणे आहेत. दिव्य मिलनाची रात्र हा सण शिव आणि शक्ती, विश्वातील स्त्री आणि पुरुष तत्वांच्या पवित्र मिलनाचे प्रतीक आहे. हे मिलन केवळ एक प्रतिकात्मक विवाह नाही, तर आत्म्याचे परमात्म्यात विलिनीकरण देखील दर्शविते. महाशिवरात्र उपवासाला काय आहार घ्यावा, चला जाणून घेऊया. हिंदू धर्मात महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विधीनुसार महादेवाची पूजा करण्यासोबतच उपवास देखील केला जातो. धार्मिक ग्रंथांमध्ये या व्रताबाबत काही नियम सांगितले आहेत. यापैकी एक म्हणजे महाशिवरात्रीच्या उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये.
हिंदू धर्मात महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व दिले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा आणि आशीर्वाद घेतला जातो. हिंदू मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. अनेक भक्त महाशिवरात्रीचे व्रत आणि पूजा करतात. महाशिवरात्रीची पूजा केल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये प्रगतीही होते. महाशिवरात्रीच्या दिवशी दोन प्रकारचे व्रत केले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी निर्जला व्रत किंवा फळांचे व्रत केले जाते. या दिवशी महादेवाच्या पिंडीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीची पूजा प्रसन्न आणि सकारात्मक मनाने केली पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या कामांना यश मिळण्यास मदत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टींचे पालन केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी निर्जला उपवास केल्यामुळे तुम्हाला महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळण्यास मदत होते. निर्जला व्रत म्हणजे पाणी किंवा अन्न न घेता संपूर्ण दिवस आणि रात्र उपवास केला जातो. अशा परिस्थितीमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी नेमकं काय खाल्लं पाहिजे असा प्रश्न सर्वांनाच पडतो. हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला म्हणजे सव्वीस फेब्रुवारी बुधवारी सकाळी अकरा आठ वाजल्यापासून सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ चोपन्न वाजेपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जाते, म्हणून महाशिवरात्रीचे व्रत सव्वीस फेब्रुवारी रोजी केली जाणार. महाशिवरात्रीच्या उपवासात विविध प्रकारची फळे खाऊ शकतात. तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा वडा, चेस्टनटच्या पिठापासून बनवलेली रोटी किंवा पराठा, मखाना खीर किंवा भाजलेला मखाना, दूध, दही आणि चीज, सुकामेवा खाऊ शकता. महाशिवरात्रीच्या उपवासात धान्य म्हणजेच गहू, तांदूळ आणि इतर धान्य खाऊ नयेत. कांदा, लसूण, मुळा, वांगी, मांस, मासे किंवा तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. असे केल्याने तुम्हाला उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करा. या दिवशी ओम नमो शिवाय या मंत्राचा जप करत राहा. यानंतर संध्याकाळी फळांनी उपवास सोडावा. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिवाची योग्य पद्धतीने पूजा करा आणि त्यांना गंगाजलाने अभिषेक करा. शिवरात्रीच्या उपवासाच्या वेळी फक्त सात्विक अन्नच सेवन करावे हे लक्षात ठेवा. या दिवशी ब्राह्मणांनाही दान द्यावे. असे केल्याने तुम्हाला महाशिवरात्रीच्या उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. श्री स्वामी श्री स्वामी.